यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेल उरण नाका वाहतूक कोंडी ठरतीये डोकेदुखी. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील उरण नाका येथील वाहतूक कोंडी सोडवण्यात अपयशी. पनवेल आणि ग्रामीण भागाला जोडणारा करंजाडे वडघर पूल जुना असल्यामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. परिणामी सध्या सर्व वाहतूक एकाच पुलावरून सुरू आहे. त्यातच रस्त्यावरील पाण्याच्या पाईपांमुळे वारंवार अपघात होत आहे. दोन फेब्रुवारी रोजी संध्याकाळी तर उरण नाका येथे प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. नागरिकांना एक तासाहून अधिक काळ वाहतूक कोंडीत अडकून त्रास सहन करावा लागला. दुचाकीवर हेल्मेट न घालणाऱ्यांवर कारवाई करणारे वाहतूक पोलीस मात्र वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी कुठेच दिसत नाही. नागरिकांमध्ये अशी भावना निर्माण होत आहे की वाहतूक पोलीस फक्त दंड आकारण्यापुरतेच मर्यादित आहे. उरण नाका रस्त्यावर आणि पुलावर अनधिकृत हातगाड्या उभ्या केल्या जातात. खरेदीसाठी येणारे नागरिकही आपली वाहने रस्त्यावरच लावतात. यामुळे वाहतूक कोंडीची समस्या आणखी बिकट बनते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील यांच्या नेतृत्वाखालील वाहतूक विभाग वारंवार होणाऱ्या वाहतूक कोंडीला कायमस्वरूपी तोडगा काढण्यात अपयशी ठरला आहे. नागरिकांमध्ये संजय पाटील यांच्या कार्यक्षमतेबद्दल नाराजी व्यक्त होत आहे. वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. वाहतूक विभागाने तातडीने या समस्येवर उपाययोजना करून नागरिकांना दिलासा देण्याची गरज आहे.
यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.